नमस्कार, जय निमिषांबा, जय सोमवंशी आर्यक्षत्रिय समाज. माझं नाव योगिता लक्ष्मीकांत यंदे आहे. मी कर्नाटक यादगीरमध्ये राहते. सोमवंशी आर्यक्षत्रिय समाजातील सर्व बंधू आणि बहिणींना माझा अगदी मनपूर्वक नमस्कार. कर्मधारी रचनेवर आधारित सोमवंशी आर्यक्षत्रिय समाज हा देशाप्रती, राष्ट्राप्रती एक महत्त्वपूर्ण योगदान देणारा समाजापैकी एक समाज आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये कर्नाटक राज्यातील शिमोगा नगरीमध्ये वीस डिसेंबर शनिवारी आणि एकवीस डिसेंबर रविवारी महावधूवर पालक परिचय मेळावा आयोजित केला आहे. हा मेळावा शिमोगा येथील सोमवंशी आर्यक्षत्रिय समाजातर्फे आयोजित केला आहे. शिमोगा हे कर्नाटकातील प्रसिद्ध शहर आणि जिल्हाही आहे. पश्चिम घाटाच्या कुशीत वसलेलं निसर्गरम्य ठिकाण आहे. शिमोगा नगरीला शिवमोगा नगरीही म्हटलं जातं, जेथे तुंगभद्रा नदीचा उगम होतो. ऐतिहासिक मंदिरे, घनदाट जंगल, जे आपल्या समृद्ध इतिहास आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. शिमोगा जिल्ह्यातील जोग धबधबा हा भारतातील सर्वात उंच धबधब्यापैकी एक धबधबा आहे, जो पर्यटनासाठी खूपच प्रसिद्ध आहे. तर अशा ह्या निसर्गरम्य शिमोगा नगरीमध्ये महावधूवर पालक परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. हा पालक परिचय मेळावा फक्त आणि फक्त सोमवंशी आर्यक्षत्रिय समाजासाठीच आहे. वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्याचा एकच उद्देश आहे, या ठिकाणी जास्तीत जास्त मुलामुलींचे विवाह जुळावेत. तर विवाह म्हणजे दोन जीवांचं मधुर मिलनच नव्हे, तर दोन कुटुंबांच्या विचारांचंही मिलन आहे. विवाह म्हणजे सनई चौघड्यांचा मंजूळ स्वर, नवजीवनात पदार्पण, सासर माहेरचं नातं. आणि एक खरं सांगायचं म्हणजे माझ्या मुलीचा विवाहही पुणे येथे आयोजित झालेल्या मेळाव्यामध्ये जुळला आहे. तर माझ्या मुलीसाठी जसा वर हवा होता तसं वर मिळाला, जसं कुटुंब हवं होतं तसं कुटुंब मिळालं. आणि अभिमानानं मी तुम्हाला सांगू इच्छिते, माझी मुलगी तिच्या सासरी खूप आनंदात आहे. तुम्हीही सर्वांनी सोमवंशी आर्यक्षत्रिय समाजाने आयोजित केलेल्या महावधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपल्या मुलीसाठी योग्य वर किंवा आपल्या मुलासाठी योग्य वधू निवडू शकता. तर सोमवंशी आर्यक्षत्रिय समाजातील असंख्य कुटुंबांना एकत्र आणणारे हे दोन दिवस, नवीन नाती जोडणारे हे दोन दिवस. तर चला आपण सर्वजण एकत्र येऊन सोमवंशी आर्यक्षत्रिय समाजाने आयोजित केलेल्या महावधूवर पालक परिचय मेळावा या कार्यक्रमाला यशस्वी करूया. तर तुम्हा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे, महावधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपले शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा द्याव्यात. तर चला भेटूयात कर्नाटक राज्यातील शिमोगा नगरीमध्ये सोमवंशी आर्यक्षत्रिय समाजाने आयोजित केलेल्या महावधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय निमिषांबा.